शासकीय रेखाकला स्पर्धा परिक्षेसाठी विद्यार्थ्यांची गैरसोय, गळक्या खोल्यांमध्ये तसेच खुल्या मैदानात बसून विद्यार्थी देत आहेत परीक्षा. शासकीय रेखाकला परीक्षा एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड 2024 ऑफलाईन स्वरूपात घेतली जात आहे. ही परीक्षा 25 सप्टेंबर ते दिनांक 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. आज दिनांक 26 रोजी गुरुवारी रात्री 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शासकीय रेखाकला परीक्षा एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड 2024 परीक्षेचा दुसरा दिवस असून जालन्यातील सरस्वती भुवन शाळा CTMK शाळेत ही स्पर्धा परीक्षा चालू आहे. परीक्षा चालू झाली असताना सरस्वती भवन या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना गैरसोय होत असल्याचं दिसून आलंय. ज्या वर्गखोल्यांमध्ये विद्यार्थ्यांना परीक्षा हॉल देण्यात आले त्या वर्गखोल्यांचे पत्रे अक्षरशः पावसानं गळत असल्याचं दिसून आले. तसेच एका एका बाकावर दोन दोन विद्यार्थी बसवण्यात आले असून एका खोलीमध्ये 60 विद्यार्थ्यांपर्यंत बसवण्यात आले असल्याचं अक्षरशः सरस्वती भवन या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मैदानामध्ये परीक्षेसाठी बसवण्यात आले. पावसाळ्याचे दिवस असल्याने परीक्षा चालू असताना जर पाऊस आला तर विद्यार्थ्यांनी काय करायचे असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला. प्रशासनाच्या वतीनं 5 दिवस अगोदरच सरस्वती भुवन शाळेला माहिती देण्यात आली होती. अत्यंत गलथानपणा या परीक्षेमध्ये संबंधित सरस्वती भुवन शाळेच्या शिक्षकांच्या वतीनं झाला असल्याचं दिसून येत आहे. तर याविषयी शिक्षण विभागाचे अधिकारी यांना विचारले असता त्यांनी सांगितले की शहरातील बऱ्याच शाळांना लेखी पत्रके देण्यात आली होती, परंतु शाळांनी सेंटर देण्यासाठी स्पष्ट नकार दिला. शासकीय परीक्षेसाठी ज्या शाळांनी नकार दिलाय त्या शाळांवर शिक्षण विभाग कारवाई करणार का याकडे आता लक्ष लागून राहिले. शहरातील MS Jain आणि RHP विद्यालय यांच्यासह इतर शाळांनी या परीक्षेसाठी सेंटर देण्यास नकार दिला असल्याचं जिल्हा समन्वयक शिंदे यांच्या वतीनं सांगण्यात आलं.
असं आहे की एलिमेंटरी एक्झामची जे सेंटर SB शाळा आपण ठरवले, ऐन वेळेला बदललं गेलं असं तुम्ही सांगताय, पण किती दिवसापूर्वी तुम्हाला कळालं की सेंटर आपल्याला SB शाळा मिळतंय?
विषय महत्वाचा आहे परीक्षा होणं. 2 दिवसाची चित्रकला परीक्षा आहे. MPSC लेवलची परीक्षा या ठिकाणी होते, त्यावेळेस त्याची अरेंजमेंट केल्या जाते. आपली चित्रकला परीक्षा असल्यामुळे या ठिकाणी आपण तशी अरेंजमेंट करतोय आणि होणार आहे. पण सुरुवातीला
तर मी प्रश्न केला की किती दिवसापूर्वी आपल्याला कळालं सेंटर आहे म्हणून?
5 दिवसापूर्वी या ठिकाणी आम्हाला ते कळालं की या ठिकाणी सेंटर देण्यात आलेलं आहे.
तेव्हा तुम्ही इथल्या सुविधा बघितल्या होत्या का?
आणि या कोणत्या
सर, इथल्या शाळेच्या वर्गाच्या खोल्या बघितल्या होत्या का?
सर्व बघितलं तरी बरीच दुरुस्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
मग याची माहिती तुम्ही
सर्व शिक्षण विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी परीक्षा होत आहे. त्यामुळे जे काही आपले प्रश्न असतील ते कृपया शिक्षण विभागामध्ये जावं, तिथं त्या ठिकाणी अधिकारी बसलेले आहेत.
जिल्हा समन्वयक आहेत ना, तुम्ही पण जबाबदार पर्सन आहात ना या गोष्टीवर.
आता मग सांगतोय ना मी, मला जशी वरून ऑर्डर आल्या तसं मी करतोय. तरी आपल्याला या ठिकाणी 2 सेंटर या ठिकाणी चालतात. परीक्षा होणं महत्वाची आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता वेळ झालाय खूप, त्याच्यामुळे सांगतो की परीक्षा हा
तुम्हाला परीक्षेची जर एवढी काळजी असती तर तुम्ही असे विद्यार्थी शाळा चूसच नसती केली आणि अशा ठिकाणी पोरांना परीक्षा द्यायलाच नसती लावली.
तुम्ही पोरांचं तुम्हाला फक्त परीक्षा करून घ्यायची आहे, विद्यार्थ्यांना पास नाही करा.
आणि विषय तुम्हाला सांगतो, हा आता इकडे आहे का माझा विषय आहे का, जालन्यामध्ये लुप्त होत चाललेली कला याला कारणीभूत सुद्धा वेगवेगळ्या शाळा आहेत. प्रत्येक शाळेचे मी या ठिकाणी पत्र काढले शिक्षण विभागातून, सगळ्या शाळेचे पत्र आहेत माझ्याकडे.
कोणत्या शाळेचे नावं सांगा ना.
प्रत्येक शाळेनं या ठिकाणी नकार दिलेला आहे. त्या ठिकाणी जागा आणि सगळीकडे परीक्षा चालू आहेत, प्राथमिक परीक्षा असल्यामुळे.
कोणत्या शाळेने नकार दिला नावं सांगा.
तरी आपल्याला या ठिकाणी तुम्हाला काय
शाळेचं नाव द्या ना तुम्ही कोणतं.
शाळेचे नावं सांगा ना तुम्ही.
CTMK मध्ये एक आपली परीक्षा त्या ठिकाणी चालू आहे. CTMK मध्ये पण आपल्याला
कोणत्या शाळेने नकार दिलाय?
नकार देणाऱ्या शाळेने.
कोणत्या शाळेने नकार दिलाय?
MSJN English आहे, MSJN त्या ठिकाणी ही आहे आपली मराठी. अशा शाळा ज्या आहेत त्या परीक्षा का घेत नाही?
अशा किती शाळा आहेत? अशा बाकीच्या शाळांचे नाव.
सगळ्या शाळेनं पुढाकार घ्यावा. जर आपल्याला अशी कंडिशन दिसते, दरवर्षी परीक्षा हजारों संख्या वाढते, संख्या वाढ त्याला मर्यादा नाहीये, संख्या जर वाढतच चालले.
नाव सांगा ना नकार दिलेल्या शाळेचे नाव सांगा ना तुम्ही.
MSJN English आहे, त्यानंतर MSJN ही आहे आपली मराठी,
अजून
अजून
RHV आहे.
अजून
अजून
ज्या शाळेचे पत्र दिले ते बस एवढं, अजून सगळ्या शाळेला पत्र नसले दिले जात. तर अशा प्रकारे परीक्षा होणं महत्वाचे आहे. चित्रकला आहे आणि विद्यार्थ्याची सुविधा. पावसाने आपल्याला कालपासून बघतो की पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि मुलांना व्यवस्थित बैठक अरेंजमेंट होणार आहे.
आता मुलांना बाहेर बसवायला
परीक्षा होणं गरजेचं
विद्यार्थी परीक्षेला बाहेर बसलेले आहेत.
काही मुलांना तर तुम्ही थेट बाहेरच बसवलं ना.
आहे बस. हा, सगळ्यांना हॉल अवेलेबल चालू म्हणजे भेटणार आहेत.
काही मुलांना तर थेट बाहेर.
परीक्षा एकदा सुरळीत येऊ द्या, हो द्या.
पेपर तर सुरू झाले ना.
चित्रकला परीक्षा आहेत,
काय नाव तुमचं?
चित्रकलेला काही महत्व नाही ना. तुम्ही
नाव
महत्व नाही असं कसं, सगळ्याला महत्व आहे.
कलाही म्हणता.
मी हॉल उपलब्ध करून देणार सांगितलं ना.
नाव काय तुमचं? नाव काय?
काय नाव सर आपले?
माझा शिंदे.
हा,
First name.
जी जी जी.
मेरा बोलना मकसद ये है कि बच्चों से फीस लिए और फिर बाद में सुविधा यहाँ पर कुछ भी नहीं है और टीनों से पानी गल रहा, लाइटा नहीं है और बाद में मच्छरों का पूरा मच्छर भी है यहाँ पर, तो सुविधा कुछ भी नहीं है। मेरा ये बोलना है, जब बच्चे इतने अमाउंट मिनिमम मेरे ख्याल से जालना के हद तक के 1000-2000 बच्चों ने फीस दिए होंगे, 250 रुपये अमाउंट लिए गवर्नमेंट ने और बाद में सुविधा यहाँ पर कुछ भी नहीं है। और यहाँ पर किसी को भी प्रिंसिपल को इनको उनको कुछ पूछ रहे हैं तो ये आंसर में सिर्फ हमारे कुछ मालूम नहीं है, आगे पूछो, वो शिक्षण अधिकारी से कांटेक्ट करो, ऐसा है। तो हम कहाँ जाना। लेकिन अभी तो जो बच्चों को जो गैर सुविधा हो गई उसके लिए हमने क्या आंसर देना या क्या किसी को क्या बोलना।
बच्चे बेंचों के ऊपर कितने कैसे है?
एक बेंच पे दो दो बच्चे और एक हॉल में 60-60 बच्चे।
और बारिश पानी के दिन है, खुले में बिठाए गए उनको।
हाँ, अब ये देखो इधर ही खुले में बिठाए हुए हैं बैक साइड, और इनको पूछने के बाद में ये बोलते हैं ये हिंदी स्कूल है और इंग्लिश स्कूल की सुविधा अलग है। तो मेरा प्रशासन से ये है विचार कि हिंदी रहो या इंग्लिश रहो, सुविधा तो अमाउंट लिए है तो सुविधा पूरी दो ना।
बच्चे नीचे बिठाएंगे.
बच्चे नीचे बिठाए, ये देखो सुविधा इधर ही है बैक साइड में, और फिर बारिश पानी के दिन है।
क्या नाम आपका?
मेरा नाम अब्दुल मजीद।